नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र हो, आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे ऐंशी गाड्यांची आवक आहे. कालच्यापेक्षा आज अ, जवळजवळ अ, पंचवीस गाड्या आवक कमी आहे. खरं तर अ, गेले आठ दिवस झालं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अ, जवळजवळ सगळीकडेच पाऊस असल्यामुळं बहुतांश अ, शेतकऱ्यांचा कांदा हा भिजलेला आहे. त्यामुळं अ, आणखी पाऊस उघडस्तोवर अ, आणि हा जो भिजलेला कांदा आहे तो जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत अ, कांद्याचं मार्केट हे दबावातच राहणार आहेत. आज देखील सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा सोळाशे रुपयापासून ते काही वक्कल एकवीसशे बावीसशे गेलेले आहेत. परंतु सरासरी एक नंबर कांदा हा सोळा सतरा अठरा रुपये असा विकला जात आहे. तर दोन नंबर कांदा हा तेराशे रुपयापासून ते पंधराशे रुपयेपर्यंत विकला जात आहे. तर अ, गोलटा गोलटी हा कांदा तीन नंबर शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत असा विकला जात आहे. अ, मार्केटमध्ये सध्या जो कांदा ओला येत आहे त्यामुळं हे दर दबावातच राहणार आहेत. पाऊस उघडला की नक्कीच कांद्याचे दर वाढतील. नमस्कार.